नमस्कार मित्रांनो, तर आम्ही चाललेलो आहे आता कुठे सांग ना.
फिरायला.
हा, फिरायला नाही, देवाला.
हा, देवीला, देवाला नाही, देवीला.
देवाला.
हा, तेच.
तर बसतो आता गाडीवर. चला तर पुढे दाखवू आम्ही तुम्हाला. कुठं आलो आपण? काय?
आम्ही आलोच तेव्हा ताईंच्या मागे.
लय गर्दी होती तेव्हा.
त्यालाही बोल, त्या सांग मला बायको करायची पण अजून नाही करायची. वाघ आहे आता बारका. मग आता जम लागला की.
तर आपली
व्हिडिओ चालू आहे का बंद आहे?
चालू आहे, चालू. तू बोला नाही काही.
सांगतच नाही, सांगतच नाही.
तर बोल.
तर आपण आलो आहे कोरठण या ठिकाणी, खंडोबा देवस्थान. तरी चला या दर्शन करूया.
हॅलो. काय पप्पा कधी ना? वाजली वाजली. काय?
दर्शन करायचं आहे आता. बोलतील नाही तर आपण मोबाईलवर.
हम्म? बंदी.
तेच म्हण, बोलतील नाही तर. दर्शन झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे दरेबाई पाडळीला.
चलो.
चलो तर आगे दिखाऊंगा.
आता आपलं खंडोबाचं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता जाणार आहे दर्याबाई पाडळीला. तर तिथलं तुम्हाला दृश्य दाखवूच, तर कंटिन्यू राहा.
सहकार्य करा.
तर आपण पोहोचलेलो आहे दर्याबाई पाडळी या ठिकाणी.
आपण आपलं दान दानपेटीत टाका किंवा त्याची रीतसर पावती घ्या, जेणेकरून आपण दिलेल्या दानाचा सदुपयोग होईल.
तर बघू शकता गर्दी.
रुपयाची देणगी दिली आहे. देवी भक्त दिलीप पारवे, राणा तळेगाव दाभाडे या भक्तांना 521 रुपयाची देणगी दिली आहे. तरी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं त्यांचा सत्कार आमच्या वडगावदार या गावचे सरपंच श्री प्रवीण कुमार गावडे यांच्या हस्ते श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
अरे.
बोल अंबिकेचा उदय उदय.
दे उदे. ते एक रुपये पाणी घ्यायचे का?
घ्या ना.
प्रदीप पारवे, नाशिक यांनी आपली पावती घेऊन जा.
इथं गाड्यांचं दुकान आहे. तुला गाड्या बिड्या बॅट बॉल खेळाय घ्यायचंय का?
घ्या ना, घ्या.
नवरात्र उत्सवानिमित्त देवी दर्शनासाठी आलेल्या भाविकांचं देवस्थानच्या वतीनं हार्दिक स्वागत.
जिल्हा नगरमध्ये आलोय आपण.
भाविकांनो, या ठिकाणी चाललेल्या विकास कामासाठी
नगर.
आपला जिल्हा.
आपला.
सगळ्या हातांना सहकार्य करा. आपण आपलं दान दानपेटीमध्ये टाका किंवा त्याची देवस्थान ट्रस्टची रीतसर पावती घ्या, जेणेकरून आपण दिलेल्या दानाचा सदुपयोग होईल.
दगड बघा.
नवरात्र उत्सवानिमित्त आलेल्या
चाल ना खाली, रपारप चाल रप.
आता काही माणसं आहेत पुढं.
भाविकांचं देवस्थानच्या वतीनं हार्दिक स्वागत. भाविकांनो, या ठिकाणी आपल्या देवस्थानच्या विकासासाठी सगळ्या हाताने सहकार्य करा. आपण आपलं दान दानपेटी टाका किंवा याची देवस्थान ट्रस्टची रीतसर पावती घ्या, जेणेकरून आपण दिलेल्या दानाचा सदुपयोग होईल. त्यामुळे भाविकांनी माकडासाठी खाद्य वापरत ते माकडांच्या खाद्यपेटीमध्ये टाका.
काय काय? लय गर्दी. इथूनच लाईन आहे डायरेक्ट.
देवी भक्त सावी विजय तिकोने, राणा पाडळी दर्या या भक्तांना 101 रुपयाची देणगी दिली आहे.
धबधबा नाही चालू कशाला
देवी भक्त सचिन
पडला.
बंद झालाय.
नवरे, राणा विळद अहमदनगर या भक्तांना 201 रुपयाची देणगी दिली आहे.
इथं तर चालू आहे ना.
नवरात्र उत्सवानिमित्त देवी दर्शनासाठी आलेल्या भाविकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. देवी भक्त शिवराम परांडे, राणा वडगाव दर्या या भक्तांना 201 रुपयाची देणगी दिली आहे. देवस्थान आपला आभारी आहे.
दर्शन झालेलं आहे, आता चाललो घरी.
घरी. हे बघा, मंकीची बहीण डॉंकी. इकडे मंकी आणि इकडे डॉंकी. तर आमचं दर्शन झालंय. दमली का?
दमले.
नवरात्र उत्सवानिमित्त देवी दर्शनासाठी जे भाविक बसलेले आहेत जास्त वेळ मंदिर परिसर मोकळा करा.
घामाघूम झालेले आहे.
मंदिर परिसरासमोर मंदिरासमोर
पेढे घ्या, पेढे.
पेढे घ्यायचे आहेत आता.
कृपया गर्दी करू नका.
फायनली दर्शन करून आता आता आलेलो आहे फार वरती इकडे. आणि इकडे चालले खायचं काम.
महाप्रसाद.
पेढा खातात. पेढा खाऊन वेडा नका हो. पाणी बघा, पाणी बघा, पाणी.
आणि नाही, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ.
तर आपण आता पोहोचलेलो आहेत मळगंगा या
चालू असलेल्या नामांसाठी हरिभक्तपरायण मनोज महाराज नलावडे, राहणार ओतूर, याही भावी भक्ताकडून 251 रुपये देणगी मिळाली.
आम्ही आलो देवाचा हार.
त्यांचे नवरात्र उत्सव कमिटी वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
आणि अतिशय सुंदर असे
माता मळगंगेच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भावी भक्तांचं चालू असलेल्या मळगंगा नवरात्र उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. या ठिकाणी देणगी पावती पुस्तक चालू आहे. ज्या भाविकांना देणगी द्यायची त्यांनी कृपया या ठिकाणी आपली देणगी देऊन पुस्तक पावती घेऊन जायची.
ए, बोल काही.
दृश्य बघा इकडे, दृश्य.
पाया पड इथून बाहेर. हा, हे बघा, ब्रिज कॅम्प आला इथं. ये. ये ना इकडे.
तर मित्रांनो बघा, झुलता पूल. आणि ही आहे मळगंगा बघा.
मळगंगा कुंड.
कुंड बघा कसे तयार झालेले आहेत कुंड बघा.
खळगे.
खळगे बघा, रांजण खळगे याला बोलतात, रांजण खळगे. आणि हे निघोज या ठिकाणी आहे आणि खूप छान आहे असं बघायला.
दोन जिल्हे का तालुके?
<laughs> मलाच नाही माहिती.
पारनेर तालुका आणि
आणि शिरूर असेल ना?
हा, पारनेर आणि शिरूर.
तर मित्रांनो, फायनली सगळीकडे फिरून आलोय आणि बघा, आर्ची खूप दमली बिचारीचं, फार तोंड काळं झालं.
राग आलाय मला तुमच्यावर, राग.
काचा राग?
व्हिडिओ नाही काढता, काय नाही, काय नाही.
रेंजच नाही इथं मित्रांनो, तर काय करायचं?
काय रेंज आहे एवढी?
तर आता निघतो आम्ही घरी. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून कळवा.
नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, बाय बाय.